नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namita's lifestyleमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहे काळुबाईला, म्हणजेच मांढरच्या देवीला. आणि जातानाच आहे ना त्या रस्त्यावरतीच नारायणपुर लागतं, बालाजी लागतं, तर त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला मंदिर मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तिघांचंसुद्धा आमचं आवरलेलं आहे. इथे देवाची देवपूजासुद्धा झालेली आहे, बघा पूजासुद्धा झालेली आहे. आणि आता वाजलेले आहेत 8:45. तर चला आता आम्ही लगेच निघतो. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे आणि ही आहे आमची रिक्षा. तर बसलो आम्ही रिक्षात. आत्ता लागलेला आहे दिवे घाट. तर दिवे घाटामध्ये ना भरपूर अशी छान हिरवळ वाटत होती आणि इथे आम्ही थांबलो होतो थोडा वेळ फोटो काढण्यासाठी. आणि इथे ना हे बघा, हे आहे मस्तानी तलाव. तर इतर वेळेस त्या तलावामध्ये पाणी नसतं, पण आता पावसाळ्यामुळे चांगलं तलाव ते भरलेलं होतं, त्याच्यामुळे लांबून एकदम स्पष्ट दिसत होतं. आणि आता आम्ही तिथून निघालेलो आहे. आणि इथे आहे बघा एकदम मस्त अशी विठ्ठलाची मूर्ती, म्हणजेच आपले पांडुरंग, आणि छान अशी मूर्ती होती त्यांची तिथे. आणि आता आम्ही पुढे ना थोडंसं नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. हा अस्मिता वडापाव आहे आणि खूप चविष्ट असतो वडापाव. आणि मसाला डोसासुद्धा घेतला होता, तो डोसासुद्धा खूप छान चविष्ट होता. आता नाश्ता करून आम्ही निघालो होतो नारायणपूरला जाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही वातावरण किती छान झालेलं आहे. तर इथे आम्ही पोचलो होतो नारायणपूरमध्ये. तर आज गुरुवार होता, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी होती. आणि इथे ना एकमुखी दत्ताची मूर्ती आहे आणि इथे आहे औदुंबराचं झाड. आणि इथे ना एक सिंगल वगैरे लाईन नसते, असं एकदमच सोडतात, त्याच्यामुळे दर्शनसुद्धा पटकन होतं.
आणि इथे बाजूलाच आहे ना महादेवाचं सुद्धा मंदिर आहे आणि एकदम खूप जुनं मंदिर आहे ते. आणि तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी शूट केलं नाही. आणि आतमध्ये एकदम छान अशी पिंड आहे आणि तिथे ना सतत खाली असा दिवा चालू असतो. आणि इथे बाहेर होता मोठा असा नंदी, तर त्याचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आत्ता निघालेलो आहे आम्ही बालाजीला. तर इथे छोटा धबधबा होता. तर इथे आता आम्ही बालाजीमध्ये पोहोचलो होतो. बघू शकता तुम्ही परिसर किती सुंदर आहे. आणि इथे ना बाहेरच मोबाईल कॅमेरा सगळं जमा केलं जातं, कारण मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. आणि आता इथे आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो होतो बाहेर. तर तुम्ही बघू शकता मंदिर किती सुरेख सुंदर आहे आणि त्याचं कलर डिझायनिंग खूप सुंदर सुंदर केलेलं आहे.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आता इथे चाललो आहे आम्ही प्रसाद घेण्यासाठी, कारण इथे 12 ते 3 वाजेपर्यंत प्रसाद असतो. तर इथे आलेलो आहे आम्ही आता आतमध्ये. तर इथे ना आधीच आम्ही आत येण्याच्या आधीच अशी ताटं वगैरे आणि पाण्याचे जग ऑलरेडी ठेवलेले असतात आणि खूप आतमध्ये स्वच्छता आहे. तर प्रसादामध्ये होते चटणी, सांबर, भात आणि शिरा. शिऱ्याला इतकी छान अशी टेस्ट होती. तर इथे आम्ही प्रसाद घेऊन आता निघालेलो आहे देवीला जाण्यासाठी.
राम
तर इथे बघू शकता तुम्ही बाहेर छान असे पेरूचे फळांचे स्टॉल लागलेले होते आणि खास करून आहे ना इथे लाल पेरू भेटतो जास्त करून. तर हे बघा आता आम्हाला लागलेला आहे काळूबाईचा घाट. तर घाटामध्ये ना भरपूर अशी माकडं होती. थांबलेलो आहे आम्ही घाटामध्ये आणि तिथे आहे काळूबाईचं मंदिर, तर तिथे जायचं आहे आपल्याला. आणि भरपूर असं धुकंसुद्धा आहे आणि फोटोसुद्धा इथे छान आले आहेत. भरपूर असं हिरवळ आहे, त्याच्यामुळे फोटो छान आलेत. तर चला आता आम्ही निघतो.
तर हे बघा, तिथे आहे काळूबाईचं मंदिर. तर भरपूर असं डोंगरावरती आहे ते मंदिर, त्याच्यामुळे वरती भरपूर हवा सुटलेली होती. तर इथे पोचलेलं आहे आता आम्ही मंदिरात. इथे मी काही पूजेचं साहित्य सुद्धा घेतलं होतं.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भज.
तर इथे सुद्धा आहे ना पावसामुळे जास्त काही अशी गर्दी नव्हती, नाही तर दरवेळेस खूप गर्दी असते. आता इथे आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो होतो बाहेर, कारण आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नव्हतं. आणि अचानकमध्ये बघा पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे जास्तच आमची तारांबळ झाली आणि भरपूर अशी हवा वगैरे सुद्धा सुटली होती. मगाशी तर पाऊस नव्हता. तर इथे आम्ही तेलसुद्धा जाळलं. हे बघा, भरपूर असा पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे काय कुठे बसायला अशी जागाच नव्हती आणि हवा पण खूप सुटली होती.
संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निर.
तर इथे भरपूर असं दाखवण्यासारखं होतं, पण पावसामुळे काय व्यवस्थित असं शूट करता आलंच नाही. तर बघू शकता तुम्ही इथे किती हवा सुटलेली आहे. इथं मी फोटो काढण्यासाठी उभी राहत होते, पण हवेमुळे काय मला व्यवस्थित उभं राहता येत नव्हतं. तर खाली आल्यावर थोडंसं काही फोटो काढले आणि आता इथे आम्ही परत निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. तर इथे ना खूप थंडी वाजत होती, त्याच्यामुळे मी स्वेटर आणि स्कार्फ बांधलं होतं. तर इथे आम्ही थांबलो होतो फोटोशूट करण्यासाठी, कारण इथे भरपूर लोक येतात फोटो काढायसाठी, कारण इथे ना एक नागमोडी नदी आहे. तर व्ह्यू पण खूप छान होता, त्याच्यामुळे थांबलो होतो.
आणि आत्ता आलेलो आहे आम्ही शंकर मठात, कारण आज होती दुर्गाष्टमी. तर दुर्गाष्टमी होती त्याच्यामुळे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही फक्त मुखदर्शनच घेतलं, कारण दिवसभर खूप फिरलो होतो, खूप दमले होते. आणि मग प्रसाद घेतला. तर इथे प्रसादासाठी सुद्धा खूप गर्दी होती. तर आता प्रसाद वगैरे घेऊन निघालेले आहे मी घरी. तर आता वाजले होते संध्याकाळचे 8:30. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.